त्याची त्याचा सिम्बॉल आहे एन ए. सोडियम धातू आहे, त्याचा सिम्बॉल आहे एन ए. हा अतिशय नरम असा धातू आहे. चाकूने किंवा सुरीने तो सहज कापता येतो आणि हवेमध्ये जर उघडा ठेवला तर त्याची पाण्याबरोबर अभिक्रिया होते किंवा हवेबरोबर अभिक्रिया होते आणि त्याच्यापासून हायड्रोजन गॅस तयार होतो. तो प्रयोग आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे.
थांबा.
सोडियम हा धातू केरोसिनमध्ये ठेवतो. केरोसिन म्हणजे रॉकेलमध्ये ठेवला जातात. तर आपण या ठिकाणी ती अभिक्रिया कशी होते ते बघू आपण या ठिकाणी. सोडियमचा जो धातू आहे तो आपण या ठिकाणी बादलीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये सोडियम धातू आपण टाकणार आहोत आणि टाकल्यानंतर तो त्या पेट घेतो. रात्रीच्या वेळेस आपल्याला त्या ठिकाणी ज्वाला दिसल्या असतात, परंतु आपल्याला त्याचा आवाज, हायड्रोजन वायू त्या ठिकाणी बाहेर पडतो, त्याचा स्फोट होतो, त्याचा आवाज आपल्याला ठिकाणी बघायला मिळणार आहे. जवळ गेल्यास त्याचा पेट घेतलेला सोडियम धातू देखील आपल्याला दिसणार आहे. तर चला बघू आपण या ठिकाणी अभिक्रिया.
सर का बाजूला. हां सर, सरांनी सांगितलं. हां, ए सरांनी सांगितलं टाकायला. हां सर बाजूला. टाळ्या वाजायच्या बरं का शेवट लास्ट. अतिशय छान प्रयोग झाला, धन्यवाद.